दहाव्या दिवशी जी मिरवणूक निघते भव्य दिव्य, म्हणजे खूप किलोमीटरपर्यंत ती रांग असते, म्हणजे मी सहभागी होतो दरवर्षी त्याच्यामध्ये.
हं.
तर त्याची शिस्त पण खूप छान असते आणि सनई चौघडे पारंपरिक असतात किंवा बैलजोड्या असतात आणि अ, त्याचा म्हणजे सगळ्यांचाच मान राखला जातो.
हो. हं.
पण जेव्हा म्हणजे पुणेकरांचं किंवा सगळ्यांचंच आ- आकर्षण असतं की मंडई गणपती कधी येतोय, कारण त्याची काय होतं रचना, आता बऱ्याच गणपती काय होतं सिंगल मूर्ती असल्यामुळे मखर केली जाते किंवा तो गणपती, हा गणपतीचा सेटअप नेहमी ओपन असतो, म्हणजे तीन टप्प्यामध्ये केला जातो किंवा दोन तीस उंचीला जास्त असतो आणि त्याचं जे काही बैठक व्यवस्था आहे किंवा जो रुबाबदार जो बसलेला आहे त्याला कुठलाही सेटअप छान दिसतो.
हो. हो. उंचीला जास्त. हं.
तर ते तशा देखाव्यांविषयी अ, काही आठवणी सांगाल का तुम्ही, की जे भव्य दिव्य देखावा मिरवणुकींचे झाले असे काही?
हं. नाही, ह्या भव्यदिव्य देखाव्याला सुरुवात अनेक वर्षापासून झाली. पूर्वीच्या काळी लाइटिंगचा गणपती पुण्यातला फक्त मंडईचा असायचा.
मंडईचा असायचा, बरोबर.
म्हणजे वेगवेगळी मखर, वेगवेगळे देव्हारे आणि लाइटिंगचा गणपती.
हं, हं.
त्यानंतर रनिंग लाईटचा गणपती, फिरती लाईट असायची त्याचा गणपती.
हं.
अशा पद्धतीने आपली मिरवणूक सादर व्हायची. त्यानंतर उंचीच्या दृष्टीने आपला देखावा तीन टप्प्यामध्ये सादर केला जातो.
हो.
लोकांना तो आवडला आणि लोकांची अपेक्षा आहे की अशाच पद्धतीचं डेकोरेशन व्हावं.
हं. पाहिजे.
कलाकार सुद्धा आपला मनापासून काम करतो, त्यात तुम्ही स्वतः केलेलंच आहे काम.
बरोबर आहे. हो, हो, हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मंडळाचा कुठलाही कार्यकर्ता असो, पदाधिकारी असो, कलाकाराच्या मध्ये लुडबुड करत नाही.
नाही, नाही, कधीच नाही.
कलाकाराला आम्ही फ्री हँड देतो. त्याचं कारण असं की कलाकार स्वतःच्या प्रेस्टीजसाठी सुद्धा उत्तम कला सादर करतो आणि ते उत्तम प्रकारे होते.
नक्की, नक्की.
मधल्या काळामध्ये पुण्याच्या डेव्हलपमेंटसाठी मेट्रो तयार झाली.
हो, हो, हो.
मेट्रोचा लकडी पुलावरती एक पूल तयार झाला.
हं.
तो ॲक्च्युली त्यांनी विचारून करायला पाहिलं होता. आपल्या मंडळाबरोबर इतर मंडळांच्या पण उंचीचा प्रश्न निर्माण होतो.
हं.
तो होत असताना आमच्या असं लक्षात आलं की आपला गणपती त्या पुलाखालनं जाऊच शकत नाही.
बरोबर आहे. हो.
म्हणून आम्ही त्याला एक, ज्याला ह्याची सिस्टीम म्हणतात, हायड्रोलिक, ती हायड्रोलिक सिस्टीम करून घेतली.
हायड्रोलिक आपण हं.
आणि पुण्यातली हायड्रोलिक सिस्टीम करणारं आपलं पहिलं मंडळ.
पहिलं म्हणतात, बरोबर.
म्हणजे त्या पुलाच्या तिथं गेलं की डेकोरेशन ॲटोमॅटिक खाली येणार, पूल ओलांडला की डेकोरेशन वर जाणार.
हं. वरती जाणार.
तर ते हायड्रोलिक पद्धत आपण चालू केल्यामुळं इतर मंडळांनाही प्रोत्साहन मिळालं की बाबा अशा पद्धतीचं आपणही करू शकतो.
हो. हं, हं.
अनेक मंडळांनी तसा प्रयोगही केला आणि त्याचा फायदाही त्यांना झाला.
बरं. हं, हं, हं.
तर सर्व आवर्जून सिनेसृष्टीतली लोकंसुद्धा येतात. मला आठवतंय चांगल्या पद्धतीने की शताब्दीच्या वेळेला श्रीकृष्णाचं काम केलेलं नितीश भारद्वाज, आपल्या गणपतीबरोबर त्यांनाही बघायला लाखो लोक रस्त्यावर आले होते.
बरोबर. हो, हो, हो.
त्या नितीश भारद्वाज भारद्वाज जे होते त्यांनी आपल्या रथाचं सारथ्य पहिल्यापासून विसर्जनापर्यंत सतत सातत्याने केलं आणि कुठलाही कंटाळा न करता, चेहऱ्यावरती कुठलाही थकवा नाही, एक उत्साह त्या माणसामध्ये होता आणि ती मिरवणूक पुण्यातली लोक कधीही विसरणार नाहीत.
केलं. हं, हं. हं. हं, हं. हं.
अजून एक किस्सा महत्त्वाचा मिरवणुकीचा आहे की आपला गणपती साधारण साडेतीन चारच्या दरम्यान किंवा पहाटे पहाटेपर्यंत अलका टॉकीज टॉकीजपर्यंत येतो.
हो. हं, हं.
भीमसेन जोशी जे आपल्या गणपतीचे निस्सीम भक्त होते, दरवर्षी आवर्जून दर्शनाला यायचे.
हो.
अलका टॉकीज त्या दिव त्या वर्षी त्यांना जमलं नाही, कुठं परदेशात कार्यक्रम होता म्हणून ते विसर्जनाच्या आदल्या दिवशी पुण्यामध्ये आले आणि गणपती आपला निघाला कळल्यावरती अंघोळ वगैरे करून गणपतीचं दर्शन घ्यायला अलका टॉकीजच्या चौकात आले. अलका टॉकीजच्या चौकात आल्यावरती त्यांनी ते गणपतीचं रूप बघितलं, त्यांचं इतकं भान हरपून गेलं. त्यांनी आपल्या हातातली हिऱ्याची अंगठी अशी काढून गणपतीवरती फेकली, तर ती त्या शिंपला होता त्याला, ती त्या शिंपल्यामध्ये पडली.
हो, हो. पडली.
आणि योगायोगाने आमच्या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक गजाभाऊ मोरगावकर हे गणपतीच्या जवळच सेवेसाठी असायचे मिरवणूक काळामध्ये, त्यांना ती अंगठी सापडली.
हं, हं.
आणि ते सांगायचं कारण की इतकी लोकांचं भान हरपून जायचं, त्या मूर्तीचं रूप बघून, ते डेकोरेशन बघून भान हरपून लोक दर्शनाला यायचे.
भान. बरोबर. हं.
आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भीमसेन जोशींचे पी ए आले, ते म्हणले की बाबा असं असं घडलेलं आहे, त्या अंगठीची जी काय किंमत असेल आम्ही मंडळाला देतो, पण मला तेवढी अंगठी परत करा. आपण त्यांच्याकडनं किंमत वगैरे घेतली नाही, त्यांच्या अंगठी त्यांना प्रामाणिकपणे केली.
परत दिले. हं.
हे सांगण्याचा हेतू एवढाच की भीमसेन जोशी सारख्या व्यक्तीला सुद्धा भान हरपून हे करण्याचं वेळ आली, म्हणजे लाखो लोकांचं भान हरपून जातं आपला गणपती लक्ष्मी रोडला आल्यावर.
हं. बरोबर. नक्की, नक्की.
लोक आनंदाने असे हात जोडले जातात, आपोआप हात जोडले जातात आणि लोक आपल्या गणपतीचं विसर्जन झाल्यावरती मग आपापल्या घरी परत.
हं, हं.